Hello everyone, good morning.
या मातीवर घर आपण सगळ्यांचे घर.
खूप दिवसांनी मागेमध्ये एकदा एक व्लॉग टाकला होता मी आणि त्या व्लॉगमध्ये एक हिंट दिली होती की मी बऱ्याच दिवसापासून जे व्लॉग करत नव्हते ते का करत नव्हते. आता तुम्ही माझ्या मागे बघितलं असेल, चांगला सूर्य वर आला आहे आणि घड्याळामध्ये बघितलं तर 10:30 झालेले आहेत. सो फायनली आता मी ठरवले की आपल्याला जसे होईल तसे ब्लॉग पुन्हा आपण करूया. आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी की मी ब्लॉग का करत नव्हते. सो तुम्हाला याचा थोडा थोडा अंदाजा येईल आता हळूहळू आणि यावेळेस खरंच गोष्टी डिस्क्लोज होतीलही. सकाळची वेळ आहे, चहा नाश्ता झालेला आहे. ॲज युजल माझी आंघोळ व्हायला वेळ आहे. सो आमच्याकडे दिवसभर ढगाळ वातावरण असतं, पाऊस कधी पडतो कधी पडत नाही. सो आता असं क्लायमेट आहे. कमेंट बॉक्समध्ये मला सांगा तुमच्याकडचं क्लायमेट कसं आहे. हॅलो एव्हरीवन, संध्याकाळची वेळ झाली आहे, 4-4:30 वाजले आहेत, पण तुम्हाला इथं मी माझ्या मागे दाखवते वातावरण असं झालं आहे की संध्याकाळ झाली आहे. ॲक्च्युली इथे आत्ता जस्ट पाऊस सुरू झाला आहे आणि वेळेच्या खूप आधीच पाऊस पडतो आहे. एकदम पावसाळ्यासारखं आहे. नॉर्मली मे महिन्यात वारं वादळ सुटतं, पण सुरू झाला आहे. मी तुम्हाला पाऊस पण दाखवते. हा बघा कसा जोरात पाऊस पडतोय. सगळीकडे रस्त्यावर पाणी झालं. तुम्ही वीज चमकलेली बघितली असेल आणि वीज चमकली म्हणून मी एकदम मागे मागे पण झाले होते. आभाळ एकदम अजूनही आहे आणि किती जोरात पडणार आहे माहिती नाही. हे मी माझ्या बेडरूममधून घेतलं आहे, कारण की जेव्हा मी बेडरूममध्ये आले काही कामासाठी तर मी बघितलं की परत तितकाच जोरात पाऊस येतो आहे आणि इतका जोरात आहे की धुसर दिसतंय, समोरचं काही दिसतही नव्हतं. मी होईल तेवढं शूट करायचा प्रयत्न केला आहे. आणि हा आहे आत्ताचा, मी खाली वॉकला गेले होते तेव्हाचा पाऊस परत तितक्याच जोरात सुरू झाला. तुम्ही पण बघा. मी परत निघाले. जसं की तुम्हाला कळलं असेल, आम्ही राहतो 11व्या फ्लोअरवर, कारण बसायला कुठेच जागा नव्हती, सगळीकडे अगदी ओलं झालं होतं. म्हणून मी फायनली डिसाईड केलं की आता वरच जाणं योग्य राहील.
हॅलो एव्हरीवन, रात्रीचे 9 वाजलेत आणि जसं की तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये सुरुवातीपासून बघत आला असाल तर बघितले की दुपारपासून कसा पाऊस अखंड सुरू आहे. आणि मी आता खाली गेले होते तर त्यातही तुम्ही आधी बघितलं असेल की इतका अखंड आणि जोरात पाऊस सुरू आहे आज. न्यूजमध्ये सांगितलंच होतं की आज उद्या या 2-3 दिवसामध्ये खूप पाऊस होणार आहे. आणि दुपारपासून जसा पाऊस सुरू झाला आहे, विजा चमकतात आहे, आभाळ म्हणजे गडगडते, खूप वातावरणात चांगला गारवा जाणवतोय. आणि या पावसाळी वातावरणात कुठे जाताही येत नाही, घराच्या बाहेर पडता येत नाही. सो बघूया रात्रीतून पाऊस थांबतोय, अजून वाढतोय, काय होतंय. तर सगळ्यात महत्त्वाचं की या व्लॉगमध्ये जसं की मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की मी खूप खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी व्लॉग करते. मागे एकदा एक व्लॉग टाकला होता, त्यात एक छोटीशी हिंट दिली होती, पण कशामुळं ते सांगितलं नव्हतं. सो त्याची आता आणखीन एक हिंट देते की आता लवकरच मी माझ्या माहेरी जाणार आहे. लग्नानंतर जी प्रत्येक मुलगी काही दिवसांनी जात असते, कशासाठी तो गेस तुम्ही लावायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. सो आजच्या या खूप दिवसानंतर या ब्लॉगमध्ये नेहमीचं पोळी भाजी चहा नाश्ता यापेक्षा फक्त आपण बोललो आहे आणि बाहेरचं वातावरण दाखवलं आहे, कारण की पावसाळी वातावरण आहे आणि पाऊस आता प्रॉपर मे महिन्यातच लवकर सुरू झाला आहे, पण आता प्रॉपर पावसाळा सुरू झाला आहे हे म्हणायला काहीच हरकत नाही आहे. सो बघूया काय होते. आणि जसं की मी आधी ब्लॉगमध्ये सांगितलं, तुमच्या भागात पावसाचं काय सिच्युएशन आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.